श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ आरक्षित आहे असं असलं तरी श्रीगोंद्या एवढीच रंगत श्रीरामपुरात देखील आहे. विशेष म्हणजे आजी माजी आमदारांपेक्षा आजी माजी खासदार पुत्रांनीच गुडघ्याला बाशिंग बांधल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्यात. या युवा नेत्यांचे शहरभर भावी आमदार म्हणूनही लावलेले फ्लेक्स सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. विखे, ससाणे, मुरकुटे आदी या गटांभोवतीच श्रीरामपूरचं राजकारण फिरत असलं तरी बाहेरचे इच्छुक वाढल्याने या मतदारसंघात यंदा रंगत येणार असं दिसतंय. आरक्षित श्रीरामपूरची काय आहे परिस्थिती हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. कांदा व ऊस उत्पादकांचा तालुका म्हणून श्रीरामपूरची ओळख आहे. माजी उपमुख्यमंत्री बॅरिस्टर रामराव आदिक यांचा हा मतदारसंघ. आदिकांनंतर ज्येष्ठ नेते भानुदास मुरकुटे यांनीही या तालुक्याची धुरा अनेक वर्ष वाहिली. अशोक कारखानाही मुरकुटेंचाच. याच सहकाराच्या भोवती गेल्या कित्येक वर्षांपासून या मतदारसंघाचं राजकारण चालतंय. आदिक मुरकुटे यांच्यानंतर स्वर्गीय जयंतराव ससाणे व त्यांच्यानंतर माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. या मतदारसंघात गेल्या कित्येक वर्षांपासून विखेंचा गट देखील सक्रिय आहे. सोसायट्या, ग्रामपंचायती, विधानसभा अशा येथील सगळ्याच निवडणुकीत विखे गट महत्वाची भूमिका पार पडतो. म्हणजे उत्तरेमध्ये विखेंची जी काही राजकीय चलती आहे त्याच्यात श्रीरामपूर हा देखील एक महत्वाचा भाग आहे. श्रीरामपूर मतदारसंघात गेल्या वेळी काँग्रेसचे लहू कानडे यांच्या विरोधात शिवसेनेचे भाऊसाहेब कांबळे अशी लढत झाली होती. त्यात काँग्रेसच्या कानडे यांनी त्यावेळच्या विद्यमान आमदार भाऊसाहेब कांबळे यांचा सुमारे एकोणवीस हजार मतांनी पराभव केला. आता यंदाच्या निवडणुकीचा विचार केला तर महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेनेला व महाविकास आघाडीत काँग्रेसला जाईल अशी शक्यता आहे. कारण दरवेळी या दोन पक्षांमध्येच येथे लढत झाली आहे. यावेळी मात्र वातावरण बदललंय. हा मतदारसंघ आरक्षित असला तरी इच्छुक वाढलेत. आता इच्छुक कोण आहेत ते आपण एकदा पाहू. विद्यमान खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा मुलगा रोहित वाकचौरे याचे काही दिवसांपूर्वी शहरात भावी आमदार म्हणून फ्लेक्स लागले. या प्रकरणानंतर महाविकास आघाडीत अचानक खळबळ उडाली. ही जागा काँग्रेसकडे असताना ठाकरे गटाने ते लक्ष घातल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. विद्यमान खासदारांचा मुलगा ऍक्टिव्ह झाल्यानंतर माजी खासदार गट कसा मागे राहील? लागोलाग माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे पुत्र प्रशांत लोखंडे यांचे नाव अचानक त्यांचे कार्यकर्ते घेऊ लागले. प्रशांत यांनी या मतदारसंघात तयारी देखील सुरू केली.
अचानक नवी पिढी ऍक्टिव्ह झाल्यानंतर हा मतदारसंघ अचानक ऍक्शन मोडवर आला. युवकांनी तयारी सुरू केल्यानंतर काँग्रेसमधील ज्येष्ठांनाही अचानक जाग आली. तसं पाहिलं तर काँग्रेसमध्येही सगळं आलबेल नाहीये. विद्यमान आमदार लहू कानडे यांनी मतदारसंघात जनसंवाद यात्रा सुरू केली. त्यानंतर कानडे यांच्याशी फटकून वागणाऱ्या करण ससाणेंचा गटही लगेच ऍक्टिव्ह झाला. काँग्रेसचे सरचिटणीस असणारे हेमंत ओगले यांना हाताशी धरून ससाणे गटानेही तालुक्यात शेतकरी संवाद यात्रा सुरू केली. म्हणजे काँग्रेसच्याच या दोन मातब्बरांनी दोन वेगवेगळ्या प्रचार सभा प्रचार फेऱ्या सुरू केल्या असं म्हणायला हरकत नाही. हे एवढं सगळं होत असताना माजी आमदार भाऊसाहेब कांबळे गटही आपापल्या परीनं गणित तयार करत होता. त्यांना ही निवडणूक लढवायची असल्यानं त्यांनीही आपल्या परीने तयारी सुरू केली आहे. आता गंमत पुढे आहे. एवढं सगळं होत असताना तालुक्यातील माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी नगराध्यक्षा अनुराधा आदिक व मंत्री विखे यांचा गट मात्र अद्यापही पडद्यामागेच आहे. या तिन्ही गटांशिवाय श्रीरामपूरचं राजकारण पुढे जात नाही हे सगळ्यांना माहिती आहे. महाविकास आघाडीत जसा काँग्रेस व ठाकरे गटाचा येथे दावा आहे, तसाच महायुतीमध्ये शिंदे गट व भाजपने देखील इथे दावा केला आहे. भाजपकडून युवा नेते नितीन दिनकर यांनी गेल्या वर्षभरापासून जोरदार तयारी सुरू केली. पक्षाचे तिकीट मिळेलच असा विश्वास त्यांना आहे. विखे गट त्यांच्या मागे असल्याने ते तिकिटासाठी सध्या तरी निश्चित दिसत आहेत. आता हे सगळं एकंदरीत गणित, ही सगळी बातमी पाहिल्यानंतर तुम्हाला श्रीरामपुरातील खिचडी समजलीच असेल. तरी पुन्हा एकदा आपण या मतदारसंघात कोण इच्छुक आहेत त्याच्यावरती झटपट नजर मारू. याच्यावर पहिलं नाव येतं आघाडीवर, ते म्हणजे ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे पुत्र रोहित वाकचौरे. दुसऱ्या क्रमांकाचं नाव येतं शिंदे गटाकडून माजी आमदार भाऊसाहेब कांबळे. तिसऱ्या इच्छुकाचं नाव येतं तेही शिंदे गटाकडूनच माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे पुत्र प्रशांत लोखंडे. चौथ्या इच्छुकाचं नाव आहे काँग्रेसकडून विद्यमान आमदार लहू कानडे. पाचव्या इच्छुकाचं नाव आहे तेही काँग्रेसकडूनच हेमंत ओगले. आणि सहाव्या इच्छुकाचं नाव आहे भाजपकडून नितीन दिनकर. या सगळ्या उमेदवारांचा एक एक दौरा पूर्ण झालाय. आता जागा वाटपाची व तिकीट मिळण्याची आशा लागली. हा, पण एक खरं, येथे महायुतीतून तिघे व महाविकास आघाडीकडून तिघे असे तब्बल सहा जण इच्छुक आहेत. तरी मुरकुटे व अधिक गटाने आपले पत्ते ओपन केलेले नाहीत. त्यांनीही एखादा इच्छुक अचानक उभा केला तर ही निवडणूक आणखी रंगत येण्याची शक्यता जास्त आहे. मित्रांनो, या मतदारसंघातून कुणाला तिकीट मिळू शकतं किंवा कोण निवडून येऊ शकतं असं तुम्हाला वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.